तो देव होता, पण त्याच्याही निर्णयांना किंमत मोजावी लागली. आज बोलणार आहोत एका अशा व्यक्तीबद्दल ज्याने अख्खं युग घडवलं, युगंधर. नमस्कार मित्रांनो, मी अनामिका. स्वागत आहे तुमचं माझ्या YouTube चॅनलवर. आज आपण ज्या पुस्तकाबद्दल बोलणार आहोत किंवा ज्या कादंबरीबद्दल बोलणार आहोत ते केवळ एक पुस्तक नाही किंवा ती एक कादंबरी नाहीये, तर एक विचार प्रवाह आहे, एका महान व्यक्तिमत्वाचा वेध आहे, एका महान व्यक्तीचा शोध आहे, एका महान व्यक्तीचा त्याग आहे. ते पुस्तक म्हणजे शिवाजी सावंत यांची अजरामर कादंबरी युगंधर. पुस्तकाची ओळख. युगंधर ही कादंबरी श्रीकृष्णांच्या जीवनावर आधारित आहे. पण इथे कृष्ण म्हणजे फक्त देव नाही, तर राजकारणी, मुत्सद्दी, रणनीतिकार, तत्वज्ञ आणि माणूस म्हणून आपल्यासमोर उभा राहतो तो एक व्यक्ती, एक प्रसंग. कथावस्तू कशा प्रकारे आहे? या कादंबरीत महाभारतातील घटना कृष्णांच्या दृष्टिकोनातून मांडण्यात आलेली आहे. द्वारकेपासून हस्तिनापूरपर्यंत, कंसवधापासून महाभारत युद्धापर्यंत कृष्णाचा निर्णय प्रक्रियेचा संघर्ष, त्याची नीती आणि कधी कधी त्याची असह्यता फार प्रभावीपणे दाखवली आहे. पुस्तकाची खासियत, कृष्णाला देव न मानता युग घडवणारा माणूस म्हणून दाखवले आहे. राजकारण, नीती, धर्म आणि अधर्म याचं खोल विश्लेषण केले आहे. शिवाजी सावंतांची भाषा खूपच प्रभावी आणि भारदस्त आहे. वाचकाला सतत विचार करायला लावणारं लेखन आहे. मला या पुस्तकात काय आवडले? तर मला सर्वात जास्त आवडले ते म्हणजे कृष्ण सर्व शक्तिमान असूनही किती एकटा आहे हे लेखकाने फार सुंदर दाखवले आहे. प्रत्येक निर्णयामागे असलेली किंमत आणि योग्य तेच नेहमी सोपं नसतं, हा संदेश मनाला खोलवर भिडून जातो. हे पुस्तक कोणासाठी आहे? महाभारतात रस असणाऱ्यांसाठी, तत्वज्ञान, नीती आणि कर्तृत्व शिकवू इच्छिणाऱ्यांसाठी आणि जे वाचून मनात विचार करायला आवडतात अशा प्रत्येकासाठी हे पुस्तक आहे. माझं रेटिंग या पुस्तकाला मी देईल 5 पैकी 5. निष्कर्ष, युगंधर ही केवळ कादंबरी नाही, ती एक जीवनदृष्टी आहे. जर तुम्ही अजूनही हे पुस्तक वाचलं नसेल तर नक्की वाचा, कारण कृष्णाला समजून घेणं म्हणजे जीवन समजून घेण्यासारखे आहे. युग बदलतात, काळ बदलतो, पण कृष्णाच्या विचारांची गरज आजही तितकीच आहे, हेच सांगतं युगंधर.
जर तुम्हाला वाचन आवडत असेल आणि विचार बदलणारी पुस्तके हवी असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या पुस्तकासोबत. धन्यवाद.